नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. सिंचन घोटाळ्याचा 70,000 कोटीचा पुरावा भाजप सरकारने दफन केला, तर वाल्मिकच्या 1000-2000 कोटीची काय बाब? त्यामुळे सरकार वाल्मिक कराडला पाठीशी घालतंय का, हे आपण यासाठी बोलतोय की मागील अनेक दिवस झाले सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असतील, आमदार सुरेश धस असतील किंवा आमदार संदीप क्षीरसागर असतील, या सगळ्यांनी सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामध्ये वाल्मिक कराडच्या गुंडशाही विरोधात आवाज उठवून त्याला मोक्कापर्यंत आणला आहे. हा जनप्रक्षोभाचा विजय म्हणावा लागेल. मागील काही दिवसामध्ये आपण जर पाहिलं तर वाल्मिक कराडबाबत CID असेल किंवा SIT असतील यांचे दररोज नवनवीन खुलासे आपल्या समोर येत आहेत. त्यामुळे वाल्मिक किती मोठा गुंड असू शकतो याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. त्यासोबतच तो किती मोठा गुंड होता, त्याने कसा पैसा मिळवला, वाल्मिक कराडची गुंडगिरीचे नेटवर्क कसे होते आणि त्याला कोण चालवत होते आणि या सगळ्या टोळ्यांचा गॉडफादर म्हणून DMचं नाव जोडलं जात आहे. या सगळ्या गुन्ह्यांचा तपास आता CID आणि SIT करताना आपणास दिसते. परंतु सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील इतर आरोपींचा जर आपण विचार केला तर हे आरोपी केवळ गुंडगिरीपुरतेच मर्यादित आहेत. मात्र या सर्वांचा आका वाल्मिक कराड आणि त्याचा महाआका म्हणजेच धनंजय मुंडे यांचे कनेक्शन असल्याचं देखील आरोप होत आहेत. आणि अशा आरोपात कुठंतरी धुतल्या तांदळात पांढरा खडा असू शकतो असं देखील बोललं जातंय. राज्याचं संपूर्ण मंत्रिमंडळ DMच्या मागे खंबीरपणे उभं आहे, परंतु सरकारचे काही नीतिमूल्य आहेत की आरोपीच्या कटघऱ्यात एखादा मंत्रीचं नाव आलं किंवा त्या गुन्हेगारासोबत काही कनेक्टिव्हिटी दिसत असेल तर अशा मंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा देणे गरजेचे असते. परंतु खोक्यांच्या राजकारणात नीतिमूल्यांचा ऱ्हास झाल्याचं दिसून येतंय. मागील काही दिवसामध्ये आपण पाहिलं तर आमदार सुरेश धस असतील, आमदार संदीप क्षीरसागर असतील किंवा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असतील, या सर्वांनी वाल्मिक कराडसोबत अनेक फोटो व्हायरल केले. तर त्या दोघांचे कसे कनेक्शन आहेत त्याबद्दलही त्यांनी उघड केलंय. परंतु गांधीच्या तीन माकडाप्रमाणे राज्यात असणाऱ्या सरकारला या विषयावर काही दिसत नाही.
काही ऐकायलाही येत नाही तर बोलायला देखील काहीच येत नाही. खरं तर अंजली दमानिया यांनी सामाजिक बांधिलकी जपत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे रिलेटेड असणारे अनेक खुलासे केले, अनेक फोटो व्हायरल केले, परंतु त्या अँगलने सध्या तपास होताना दिसत नाही. सध्या वाल्मिक कराड यांच्या गोळा केलेल्या अमाप संपत्ती चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. जर वाल्मिक कराडसारख्या गुंडाच्या संपत्तीची चर्चा संपूर्ण राज्यात होत असेल तर राज्यातील आयकर विभाग आणि इडी कुणाच्या आदेशाची वाट बघते हाच प्रश्न राज्यातील अनेक लोकांना पडला आहे. सध्याचा तपास हा संतोष देशमुख हत्याकांड आणि खंडणी याच मार्गाने सुरू आहे. मात्र वाल्मिक कराडने अवैध मार्गाने गोळा केलेल्या अफाट संपत्तीची चौकशी व्हावी असं आता प्रत्येकाला वाटू लागलंय.